पाहिजे. जर कधी मोबाईल घेतला बाय चान्स आणि घेताना तो मोबाईल डॅशबोर्डवरून जर खाली पडला, खाली जर पडता पडता आपला पाय चुकून कशावरती जातो? ब्रेकवर जायच्या ऐवजी ॲक्सिलेटरवर जातो आणि आपलं जे स्पीड आहे ते साठचं आहे ते वाढत जातं आणि पुढं काय होतं? दुर्घटना घडते. म्हणून मोबाईल किती वापरायचा आणि कुठे वापरायचा हे आपण ठरवायचं, कारण मोबाईल ही अत्यंत काळाची गरज आहे. तो जर नसला तर आपलं जीवन जाणार, रात्री झोप येणार, जोरात बोलायचं, बरोबर ना? खरं आहे ना? मला पण मला पण मोबाईल लागतो ना, बरोबर ना साहेब? मोबाईल सर्वांनाच लागतो, पण तो किती वापरायचा, कशासाठी वापरायचा, काय पाहायचं, काय नाही पाहायचं. आता आपण मोबाईलमध्ये जर या ठिकाणी आपण लर्निंगला येणार आहे, त्यासाठी लर्निंगचा ॲप जर आपण घेतला पाहिला तर खूप चांगला होतं ना. एका मार्काने आपण क्षुल्लक मार्काने एका मार्काने फक्त नापास होतो. कशामुळं? लोक त्यावेळेस मोबाईल पाहिला, बरोबर का? मोबाईल मोबाईलचे दुष्परिणाम किती आहेत माहिती आहे? जवळजवळ सांगताय संध्याकाळपर्यंत सांगितलं तरी कमीच आहे, परंतु मी अगदी दोन मिनिटामध्ये सांगतो. मोबाईलमुळं केसापासून तर नाकापर्यंत सर्व अवयव एक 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 अवयव, जसं दारू गोवा माव्याने ढिल्ला होतो तसं यांनी सुद्धा होतं, पण आपल्याला काही कळत नाही. कधी कधी बऱ्याच वेळा आता मी काय माझं प्रत्येक रविवारी लेक्चर असतं, प्रत्येक वेळेस नवीन असतात, माझं लेक्चर तेच तेच असतं मॅडम. मी बदलायचा प्रयत्न करतो पण बदलत नाही. का? तर तुम्ही नवा नसता, नवीन असता. आपल्या आईनं जर आवाज दिला इकडनं तर आपण कुठं पाहतो? बायकोने जर आवाज इकडे दिला तर आपण कुठं पाहतो? हे फक्त होतं मोबाईलमुळे. बऱ्याच लोकांचा मोबाईलमुळे हात.